आमचा बंगला इमारती आड झाकला गेला या वाक्यातील इमारती आड हा शब्द डॅश डॅश याचे काम करतो. अर्थपूरक, आधारपूरक, कर्मपूरक, विधिपूरक. लक्षात घ्या मित्रांनो, आमचा बंगला इमारती आड झाकला गेला याच्यामध्ये इमारती आड हा जो शब्द आहे, ठीक आहे, हा शब्द, ठीक आहे, आता इथे आड, इमारती आड स्थळ दाखवतो, ठीक आहे. आणि जेव्हा स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय जी आहे ही जेव्हा गतिवाचक क्रियापदासोबत येतात तेव्हा ही स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय आधारपूरकाचं काम करत असतात. स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय आधारपूरकाचं जेव्हा काम करतात वाक्यामध्ये तेव्हा त्यांना एकतर विभक्ती प्रत्यय लागत असतात किंवा शब्दयोगी अव्यय लागत असतात, ठीक आहे. आणि म्हणून इमारती आड हा शब्द जो आहे तो आधारपूरकाचं काम करतो, ठीक आहे. झाकल्या जाणारा बंगला आहे हे उद्देश्य आहे. आमचा बंगला, इथे आमचा हा शब्द उद्देश्य विस्तार आहे, ठीक आहे. अर्थातच झाकला गेला हे संयुक्त क्रियापद आहे म्हणजेच ते विधेय आहे. आणि इमारती आड हा शब्द आधारपूरकाचं कार्य करतो, ठीक आहे. स्थलवाचक क्रियाविशेषण अव्यय जेव्हा वाक्यामध्ये गतिवाचक क्रियापदासोबत येतात तेव्हा ती आधारपूरकाचं काम करत असतात आणि ही जेव्हा वाक्यामध्ये येतात तेव्हा या स्थलवाचक स्थळ दाखवणारे ही जी क्रियाविशेषण अव्यय आहेत यांना एकतर विभक्ती प्रत्यय लागत असतात किंवा शब्दयोगी अव्यय लागत असतात. ओके, आणि म्हणून दोन नंबरचा पर्याय हे काय आपलं उत्तर आहे. Okay, yes.